पण जशी शरद पवारांच्या पक्षात अस्वस्थता आहे तसं म्हटलं जात आहे की महाराष्ट्रात महाविकास आघाडीमध्येही अस्वस्थता आहे तशी काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये यासाठी कारण भाजपच्या नेत्यांकडून दावे आहेत की काही महाविकास आघाडीचे आमदार आमच्या संपर्कात आहेत बघा त्यांच्याकडे सत्ता आहे त्यांच्याकडे प्रचंड काळा पैसा पाईस आहे पैसा नाही मी काळा पैसा ब्लॅक पॅन लुटलेला पैसा आहे त्यांच्याकडे पोलीस ईडी सीबीआय इन्कम टॅक्स अशा यंत्रणा आहेत त्याच्यामुळे ते अशा प्रकारच्या अशा प्रकारचे दावे करू शकतात ह्या यंत्रणा जर आमच्याकडे असत्या तर अख्खा भाजप आम्ही पंधरा मिनटात खाली केला असता काय ह्या यंत्रणा जर आमच्या हातामध्ये असत्या ना तर इतकंच कशाला बॅलेट पेपरवर निवडणुका घेऊन दाखवा निकालाची मतमोजणी सुरू होताच अर्धे भाजपवाले देश सोडून पळून गेलेले असतील मोठे मोठे नेते तर या गोष्टी आम्हाला सांगू नका माझ्यासारखा माणूस आहे ना कोणाचा